Kalyan Dombivli महानगरपालिकेचा भोंगळ कारभारावर संताप व्यक्त करण्यासाठी एका जागरूक नागरिकाने शहरात एक उपहासात्मक बॅनर लावले आहे. यात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून देण्याची सुवर्ण संधी अशी खोचक घोषणा करत रस्त्यावरील खड्ड्यांमुळे किंवा स्टेशन परिसरातील धोकादायक लोखंडी गर्डर्समुळे मृत्यू झाल्यास मिळणाऱ्या योजनांची माहिती दिली आहे. या बॅनरबाजीने पालिका प्रशासन आणि अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणावर तीव्र ताशेरे ओढले आहेत. खुश खबर सेल सेल म्हणत पालिका प्रशासनावर हल्लाबोल. अशोक शेलार, kalyan आधारवाडी चौक राहणारा यांनी लावलेल्या या बॅनरवरच खुश खबर खुश खबर खुशखबर सेल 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 असे आकर्षक मथळे आहेत. यात नागरिकांना त्वरा करा असे आवाहन करत kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पडून किंवा स्टेशन परिसरातील भल्या मोठ्या लोखंडी गर्डर्सखाली चिरडून मृत्यू झाल्यास शासनाकडून मृतांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळेल अशी उपहासात्मक माहिती दिली आहे. ही योजना केवळ पावसाळा संपेपर्यंतच मर्यादित असल्याचे सांगत पालिकेच्या ढिसाळ कारभारावर अधिक प्रकाश टाकला आहे. बॅनरमध्ये संबंधित अधिकारी कार्यवाही करत नसल्यामुळेच दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून पालिकेने स्वतः योजनेचे जाहीर आवाहन करावे अशी मागणी केली आहे. बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी. या बॅनरमधून अशोक शेलार यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की, ज्या अधिकाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे एखाद्या कुटुंबातील सदस्यांचा जीव जातो, त्याच अधिकाऱ्याच्या कुटुंबातील सदस्यासोबतही तसेच घडले पाहिजे, तरच असे बेजबाबदार अधिकारी वठणीवर येतील. 2005मध्ये आधारवाडी चौकात झालेल्या अपघातात 3 जणांचा बळी गेला होता आणि त्यावेळी आपण स्वतः संबंधित अधिकाऱ्याला धडा शिकवला होता. या बॅनर संदर्भात अधिक प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी नागरिकांना 9769283161 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.